shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी या शासकीय योजनेच्या खात्यातून महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचारी विजयकुमार रणदिवे यांच्या वैयक्तिक खात्यात 15 लाख रुपयांची रक्कम वर्ग करून ती प्रत्येकी 5 लाख रुपये प्रमाणे पुन्हा योजनेच्या खात्यात वर्ग करण्यात आल्याचा आक्षेप चौकशी समितीच्या अहवालात घेण्यात आला आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये हा प्रकार घडला असून या समितीच्या अहवालात या आक्षेपासह 11 आक्षेप नोंदवण्यात आले आहेत. त्यावर आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बोरगे यांना कारणे दाखवा नोटीस बजावून 3 दिवसात खुलासा मागवला आहे. एका शासकीय कार्यालयात वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या एका 38 वर्षीय विधवा महिलेचा लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने सोमवारी दिलेल्या फिर्यादीवरून कोल्हापूर येथील तरुणाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्जुन एकनाथ ढेंगळे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादीची ओळख 2017 मध्ये अर्जुनसोबत व्हॉट्सअपच्या माध्यमातून झाली व सुरुवातीला दोघांमध्ये केवळ मेसेज आणि फोनवर संभाषण होत होते. मात्र हळूहळू या ओळखीचे प्रेमसंबंधात रूपांतर झाले आणि त्यामधूनच हा प्रकार घडलाय. मनमाड रस्त्यावरील कॉटेज कॉर्नर परिसरात मंगळवारी सकाळी भंगार वेचण्यासाठी गेलेल्या 3 महिलांना एकाने हल्ला केलाय. या हल्ल्यात एका महिलेच्या हाताला, पायाला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. तिच्यावर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून अल्ताफ शेख विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी पहाटे मारहाण ॲट्रॉसिटी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरात महापालिका अत्यावश्यक सेवांसह इतर सुविधा पुरवत आहे. वाढत्या नागरीकरणामुळे लोकवस्ती विस्तारत असल्याने सेवा व सुविधांची मागणी वाढत आहे. त्यामुळे महापालिकेचा दर महिन्याला अत्यावश्यक व बांधील खर्चही वाढला आहे. सद्यस्थितीत दरमहा अत्यावश्यक खर्च 18.96 कोटींवर पोहोचला आहे. त्या तुलनेत महापालिकेला दरमहा जमा होणारा निधी कमी आहे. त्यामुळे दर महिन्याला 2.61 कोटींची तूट होऊन आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. त्याचा परिणाम नागरी सेवा सुविधांसह विकास कामांवर होत असल्याचं मनपा प्रशासनाने सांगितलंय. शेअर ट्रेडिंगमध्ये मोठा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून IT इंजिनियरची तब्बल 1,10,80,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा सायबर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. चौघांना अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.